मित्रांनो, ईश्वर नेमका कोणाचा किंवा देव नेमका कोणाचा किंवा ज्यांनी हे ब्रह्मांड निर्माण केलेलं आहे असा परमात्मा नेमका कोणाचा? मित्रांनो, इटावामध्ये जे घडलं, ब्राह्मण आणि यादव यांच्यामध्ये जो संघर्ष सुरू आहे त्यावरून कथेचा अधिकार कोणाला आहे, भगवंताची कथा करण्याचा, कीर्तन करण्याचा अधिकार नेमका कोणाला आहे, कोणत्या जातीला आहे, कोणत्या धर्माला आहे, या सर्वांचं विश्लेषण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. आणि मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा विषय लक्षात घ्या, धर्मसत्ता ही एक सत्ता असते हे अनेक लोकांना माहीत नाही. खास करून बहुजन समाजातील 95% 99% लोकांना हे माहीत नाही. जशी राजसत्ता असते तशीच धर्मसत्ता सुद्धा असते. बहुजनांचं वाटुळं नेमकं कशामुळं झालेलं आहे, धर्मसत्ता म्हणजे काय हेच बहुजनांना माहीत नाही आणि धर्मसत्ता ताब्यात असण्याचे नेमके काय फायदे असतात हेच बहुजनांना माहीत नाही, म्हणून बहुजनांचं वाटुळं झालेलं आहे. लक्षात ठेवा, पुढं मी जे काही सांगणार आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याच्या अगोदर एक छोटीशी गोष्ट सांगतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक केला, सर्वांना माहीत आहे. 6 जून 1674ला छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक करून घेतला. परंतु राज्याभिषेक केल्यानंतर आपल्या हातामध्ये धर्मदंड ठेवला हे अनेकांना माहीत नाही. आपण आपल्या इतिहासाप्रती सजग नसल्यामुळे हे सगळं घडत आहे. इतिहास अत्यंत बारकाईने पाहायचा असतो, तो जपायचा असतो, तो सांगायचा असतो, त्यातून प्रेरणा घ्यायची असते. छत्रपती शिवाजी महाराजांना सर्वांना शिक्षा देण्याचा अधिकार होता, परंतु ब्राह्मणांना शिक्षा देण्याचा अधिकार नव्हता. आणि राजदंड हातामध्ये घेतल्यानंतर त्यांना सर्वांना शिक्षा देण्याचा अधिकार प्राप्त झाला. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी धर्मसत्ता ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. दुर्दैवाने छत्रपती शिवाजी महाराजांना आयुष्य कमी लाभलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या मुलाला छत्रपती संभाजी महाराजांना धर्मपंडित बनवलं, पुरोहित बनवलं. जसं योद्धा बनवलं तसं धर्माचं सुद्धा ज्ञान दिलं, शास्त्राचं ज्ञान दिलं, पौराहित्याचं ज्ञान दिलं, संस्कृत पंडित बनवलं. त्या काळामध्ये जी जी काही ज्ञानाची साधने होती त्यामध्ये सर्वांगीण परिपूर्ण बनवण्याचं काम संभाजी महाराजांना शिवाजी महाराजांनी केलेलं आहे. जे दुर्दैव शिवाजी महाराजांच्या बाबतीत घडलं तेच संभाजी महाराजांच्या बाबतीत घडलं. त्यांच्या वाटेला संघर्षाला आयुष्य कमी लाभलं आणि मोगलांच्या या धामधुमीमध्ये नंतर मोठा खंड पडला आणि हा खंड भरून काढण्याचं काम छत्रपती शाहू महाराजांनी केलं. छत्रपती शाहू महाराजांचं वेदोक्त प्रकरण झाल्यानंतर शाहू महाराजांना एकंदर भारताची परिस्थिती समजली आणि त्यांनी परत धर्म ताब्यात घेण्यासाठी प्रयत्न केला. त्यांनी त्यांच्या हयातीमध्ये तो प्रयत्न यशस्वी करून दाखवला. मराठ्यांसाठी, बहुजनांसाठी स्वतंत्र धर्माची स्थापना केली, मराठा क्षात्र धर्माची. मराठ्यांसाठी स्वतंत्र शंकराचार्याच्या ऐवजी क्षात्र जगद्गुरूची स्थापना केली. म्हणजे धर्मसत्ता काय असते, धर्मसत्तेचं महत्त्व जे शिवाजी महाराजांनी परंपरा निर्माण केली होती त्याला पूर्णत्वास नेण्याचं काम शाहू महाराजांनी केलं. परंतु तुम्हाला तर सर्वांना माहीत आहे, येथील जो बहुजन समाज आहे, खास करून मराठा समाज आहे, हा पूर्णपणे सर्वसामान्य मराठा समाज हा येथील मनुवादी व्यवस्थेचा गुलाम आहे. त्यांनाही शिवाजी महाराजांची, संभाजी महाराजांची, शाहू महाराजांची परंपरा टिकवता आली नाही. त्यामुळे मराठा समाज आजही धार्मिकदृष्ट्या गुलाम आहे आणि या गुलामीमुळेच जे उत्तर प्रदेशमध्ये घडलं तेच महाराष्ट्रामध्ये घडलेलं आहे. याच्या अगोदर अनेक वेळा तुकोबारायांची गाथा जी बुडवली ती याच मानसिकतेतून बुडवलेली आहे. आणि लक्षात ठेवा, खूप अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे आणि या सर्वावरून चर्चा निर्माण झाली की देवाची कथा करण्याचा अधिकार नेमका कोणाला आहे. आत्ताच रामदेव महाराजांचा व्हिडिओ समोर आला, त्यामध्ये त्यांनी सांगितलं की भगवान श्रीकृष्ण यदुवंशी आहेत, त्यामुळे यदुवंशीयांना भगवान श्रीकृष्णाच्या कथेचा अधिकार आहे आणि भगवंताच्या नावाचं पेटेंट कोणावरही असू शकत नाही. अरे बाबांनो, भगवंत ज्याने हे चराचर सृष्टी निर्माण केली त्या भगवंताने फक्त मानवाला निर्माण केलं का? त्या भगवंताने, त्या परमात्म्याने फक्त मराठ्यांना निर्माण केलं का? फक्त ब्राह्मणांना निर्माण केलं का? फक्त ओबीसींना निर्माण केलं का? फक्त दलितांना निर्माण केलं का? फक्त जनावरांना निर्माण केलं का? फक्त पशुपक्ष्यांना निर्माण केलं का? फक्त झाडांना निर्माण केलं का? हे अखंड, हे चराचर, हे अनंत विश्व त्या परमात्म्याने निर्माण केलेलं आहे. मग त्यामध्ये भेद कुठून आला? केवळ हिंदूच नव्हे तर मुसलमानांना कुणी निर्माण केलं, ख्रिश्चनांना निर्माण कुणी केलं, म्हणजे हे चराचर कुणी निर्माण केलं? सर्वाघटी राम हे आपण ज्यावेळेस म्हणतो त्यावेळेस येथे हिंदू मुस्लिमाचा संबंध येत नाही, जात ब्राह्मण मराठा ओबीसी याचा तर कसलाही संबंध येत नाही. त्यामुळे बहुजनांच्या ह्या डोक्यातून जोपर्यंत हे निघणार नाही, जोपर्यंत तुम्ही हा वास्तववादी विचार समजून घेणार नाहीत, खरा परमार्थ समजून घेणार नाहीत, खरा ईश्वर समजून घेणार नाहीत, खरा देव समजून घेणार नाहीत, जो विठ्ठल जळी स्थळी भरला रीता ठाव नाही उरला, असा जो भगवान परमात्मा पांडुरंग आहे तो जोपर्यंत समजून घेणार नाही तोपर्यंत तुम्हाला ईश्वर समजणार नाही, देव समजणार नाही. लक्षात ठेवा, परमात्मा पांडुरंग हा सर्वांचा आहे आणि तो विश्वव्यापक आहे. जग अवघे देव हे जे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, ती व्यापक दृष्टी जोपर्यंत आपल्याला प्राप्त होत नाही तोपर्यंत आपली या धार्मिक गुलामगिरीतून मुक्तता होणार नाही. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.